ऐका ऐका, तुम्ही मला सविस्तर व्यवस्थित सांगा काय ते. तुम्ही
हा.
मूळ गाव कुठे तुमचं?
गुहागर, गुहागर.
गुहागर, रत्नागिरीमध्ये. बरं, आणि राहता कुठे आता?
हा, रत्नागिरी. राहतो मी नालासोपाऱ्याला.
नालासोपारा. नालासोपारा काय करता? आवाज आवाज येतोय मोठ्या, आवाज येतोय बाजूला.
एक मिनिट. हॅलो.
हं, बरं. गाव गाव गुहागर.
हा, बोला. गुहागर.
हां, आणि नालासोपारामध्ये राहताय.
हा.
आणि नालासोपारामध्ये काय करताय?
म्हणजे नालासोपारा रूम भाड्याने रूम आहे, त्याच्यामध्ये राहतो, कामाला अंधेरीला.
अंधेरीमध्ये कामाला आहात. बरं. काय काम करता?
कंपनीत आहे.
कंपनीमध्ये आहात. बरं, आणि गुहागरला कोण राहतं?
गुहागरला भाऊ राहतो.
भाऊ. आणि लग्न झालं आहे त्याचं?
हा, लग्न झाले. दोन भाऊ आहेत, त्यांचे लग्न झाले. एक मुंबईला राहतो, एक गावाला राहतो.
बरं, आणि बहीण?
बहीण नाही.
बहीण नाही. तीन भावंडं तुम्ही.
हा, तीन भावंड, आई वडील पण नाही.
आई वडील काय करायचे?
ते पण घरीच असायचे, काम काय नाही करायचे, आजारी होते.
हं, हं. बरं, ठीक आहे. आणि आता तुम्ही नोकरी करता, पगार किती आहे?
14,000.
14,000. जात कुठली तुमची?
कुणबी.
कुणबी समाज. आणि शिक्षण काय झालं आहे?
दहावी, दहावी.
शिक्षण दहावी. बरं. 1900 कितीमधले आहात?
1986.
1986 म्हणजे जन्मतारीख?
23/6/1986.
23/6/1986. हं. कुणबी समाज, 23/6/1986 जन्मतारीख आणि नालासोपारामध्ये राहत आहे, अंधेरीला कामाला आहात. पगार किती बोलत पगार?
14,000.
14,000 पगार आहे. बरं, ठीक आहे. आणि गुहागरमध्ये एक भाऊ राहतो, एक भाऊ मुंबईमध्ये राहतो आहे. ठीक आहे. आणि काय सांगायचं आहे तुम्हाला?
काय आहे ते म्हणजे कमी शिकलेले पण चालेल,
हं,
लग्न झालेले पण चालेल, पण आपल्या मुलबाळ कोण नाही.
हं.
म्हणजे माझं पण लग्न झाले.
तुमचं पहिलं लग्न झालं होतं का? हां हां.
बरं. आणि समजा मुलीची परिस्थिती नसेल तर?
चालेल चालेल.
नंतर काही इश्यू वगैरे करणार नाही ना?
नाही नाही.
ठीक आहे, चालेल. आणि साहेब,
आपल्या गरीब घराण्याचे चालेल, एवढं काय नाही.
ठीक आहे, बरं. तुम्ही काय करायचं आहे माहिती आहे मला ना, आधार कार्ड तुमचं पाठवायचं आहे. फक्त काही अंक बोट लावायचं, त्या काही अंकांवरती बोट लावायचं आणि तसं आधार कार्ड पाठवून द्या मला. हं? वेळ भेटेल तेव्हा पाठवा.
चालेल.
हां, मी आता हां तुमची माहिती पोस्ट करतो आहे मी, परंतु जसा वेळ भेटेल तुम्हाला तसं ते पाठवून द्या.
ठीक आहे.
नाही आणि जर नाही पाठवलात तर तुम्हाला एक तर चार्जेस तरी जास्त पडेल, नाहीतर तो व्हिडिओ काढून टाकणार मी. हां हां, कारण ते मी आता सिक्युरिटी टाईट केली आहे, कारण मला कसं कुठलंही फ्रॉड मी हे घेणार नाही आहे.
चालेल चालेल.
हां, फेक बायोडाटा घेणार नाही.
म्हणजे
काय?
आधार कार्डचा फोटो बोट ठेवून पाठव.
हां, फोटो पाठवा. काय हां, काही अंक लपवा त्याचे, म्हणजे कसं कुठे हे होऊ नये माझ्या, म्हणजे कुठे तुमचं काहीतरी चुकीचं काहीतरी घडलं बँकिंग, तर त्यात मी अडकू नये बस. हं?
ठीक आहे.
हां, मी काळजी घेतो सगळ्या गोष्टीची, तसं काय नाही.
ठीक आहे.
हां, मला फक्त खात्री पाहिजे की समोरील स्थळ खरं आहे की खोटं आहे. हं? बरं, बाकी काही टेन्शन घेऊ नका.
ठीक आहे, ठीक.
हे मी पोस्ट करतो आणि तुम्हाला रिझल्ट पण चांगला येईल. आता तुम्हाला मुलगी जी पाहिजे ना ती, हां, मुलगी पाहिजे ती कुठली पाहिजे?
ठीक आहे. कोणती पण चालेल, असं काय नाही.
नाही, कुठला एरिया पाहिजे?
कोणता पण एरिया चालेल, एवढं काय नाही. फक्त आपलं घर सांभाळण्याचे पाहिजे, असं काय नाही.
हं. तुम्ही मुंबईमध्येच राहणार का कायम?
मी मुंबईमध्ये काम कायम असं नाही, गावी पण येऊन जाऊन असतो सणाच्या दिवशी.
बरं.
पण कायम असं मुंबईलाच आहे.
बरं, म्हणजे मुंबईमधलीच चालते तुम्हाला मुलगी.
चालेल.
ठीक आहे. नोकरी करणारी पाहिजे की?
नोकरी चालेल, नोकरी करणारीच ठेवा, कारण कमी असेल नोकरी चालेल.
हं.
काय आता घर घ्यायचं म्हटलं तर काय ते सपोर्ट लागेल ना.
हो, बरोबर बरोबर. ठीक आहे, चालेल. घर कसं घेणार आहात?
घर म्हणजे आता मी रूमच्या माझी रूम घ्यायच्या पाठीस लागलोय, तर
हं.
पैशाचं जरा हे आहे म्हणून.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आता भाड्याने राहतोय ना.
होईल, असं काही नाही. प्रत्येकाचे इश्यू काही ना काही असतात ना, असं काही नाही, होईल सगळं. हं? चांगली मुलगी भेटेल तुम्हाला. मी शोधतो आहे, बघूया. म्हणजे मी हा तुमचा व्हिडिओ आहे जो तो पोस्ट करतो मी. हं? ठीक आहे, ठीक ठीक आहे, चालेल चालेल.
ठीक आहे. Thank you sir.
हां, बरं.
ज्या मुली हा व्हिडिओ बघतायत तर त्या मुलींनी लक्षात घ्या, आम्ही जे व्हिडिओ अपलोड करत असतो ते खरेखुरे असतात. कुठलेही धोकादायक आम्ही माहिती देत नाही. जी माहिती असते ती खरीखुरी असते. कुठेही मीठ मसाला लावून सांगणं म्हणजे अतिशयोक्ती करणं हा आमचा धंदा नाही आहे. जे काय आहे ती वस्तुस्थिती समोर त्यांनी मांडलेली आहे. समोर नवरा मुलगा स्वतः बोलत होता. जी वस्तुस्थिती त्याची आहे ती सगळं त्याने सांगितलेलं आहे. कुठेही आम्ही एक्स्ट्रा कुठे काही बोललेलो नाही आहे. ज्या मुली खरंच म्हणजे ज्या मुली लग्नाच्या प्रतीक्षेत असतात त्या मुलींनी याचा विचार करा, म्हणजे ह्या स्थळाचा विचार करावा आणि त्या मुलीचा थोडाफार हातभार लागेल जर मुलाला तर चांगलं होईल. कारण कसं सगळ्याच गोष्टी मॅनेज होत नाहीत. प्रत्येक व्यक्ती कुठे ना कुठे स्वतःसाठी धडपडत असते, तसंच ही व्यक्तीसुद्धा धडपडते. आणि असं नाही आहे की सगळ्यांचंच रेडी घर असतं, असं पण नाही आहे. त्यामुळे समजून घ्या, जर एखादी मुलगी कष्टाळू असेल, समजून घेणारी असेल मुलाला, तर ती एकमेक दोघंजण संसार चांगला करू शकतात. समजलं ना? तर जी मुलगी कोण गरीब बघत असेल त्यांना ती मुलगी म्हणजे गरीब वगैरे चालते, तर त्या मुलीने जे काय आहे ते एकमेकांशी चर्चा करून प्रश्न सोडवायचे आहेत. कारण एकदा त्यांचा घटस्फोट झालेला आहे हे लक्षात घ्या. म्हणजे जी घटस्फोट मुलगी असेल तीसुद्धा तशीच असणार ना. त्यामुळे कसं जे काय प्रसंग पूर्वी आलेले आहेत ते पुन्हा येऊ नयेत यासाठी तुम्ही चर्चा करा, व्यवस्थित प्रश्न सोडवा आणि दोघांनी मिळून व्यवस्थित जर कष्ट केला तर तुमचं छानपैकी घर तयार होईल. असं काही नाही, कष्ट करायला पाहिजे. आणि ज्या मुली बघतायत त्यांना सांगतो आहे की माझे जे चॅनल वर व्हिडिओ असतात ते सगळे खरे असतात. कुठलेही धोकादायक व्हिडिओ आम्ही बनवत नाही. आत्ता आम्ही अजून स्ट्रिक्ट केलं आहे. आधार कार्ड किंवा त्याचं समोरच्या व्यक्तीचं जेव्हा आयडेंटिटी प्रूफ आम्ही जो पण घेत नाही तो पण आम्ही तो व्हिडिओ अपलोड करणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे मुली सुरक्षित आहेत. मुलींना पूर्णपणे.